महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अर्थात कर्जमाफी योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार असल्याचा दावा महाराष्ट्र सरकारने केला होता. प्रत्यक्षात मात्र पन्नास टक्केहून कमी शेतकऱ्यांना या कर्जमाफी योजनेचा लाभ मिळाला असल्याचे आता समोर येत आहे. सरकारने कर्जमाफीची केलेली घोषणा फसवी असून फडणवीस सरकार आल्यापासून राज्यात बारा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. शेतकऱ्यांना दोन वेळचे जेवणही मिळण्याची शाश्वती नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. तर दीड लाखावरील कर्ज असलेल्या शेतकऱ्यांनी अद्यापही रक्कम भरलेली नसल्यामुळे एकवेळ समझोता योजनेला दिलेली मुदत एकतीस मार्चला संपणार आहे. यामुळे ही रक्कम परत जाईल. त्यामुळे बँकांना दोन हजार कोटी रुपयाचा व्याजाचा भार सोसावा लागणार आहे, असे सोलापूरच्या बँक ऑफ इंडियाचे विभागीय व्यवस्थापक अशोक कांबळे यांचे म्हणणे आहे. तुम्हाला या कर्जमाफी योजनेचा लाभ मिळालेला आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. नमस्कार.